मित्र हो, सध्या सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. दिल्लीमध्ये बनलेली इंडिया आघाडी आता गुंडाळून ठेवण्याच्या दिशेनं पावलं उचलण्यात आलेली आहेत, तर मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये बनलेली महाविकास आघाडी सुद्धा आता मोडकळीस आलेली आहे. आणि या महाविकास आघाडीचे जे सगळ्यात कर्ते धर्ते होते शरदचंद्र गोविंद पवार यांच्या पक्षाला जे काही या संपूर्ण पराभवाने हादरवून सोडलेलं आहे, तो खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही सुरू असतं ते फारसं बाहेर चर्चेलं जात नाही. चर्चा असते, दबक्या आवाजात विरोध असतात, प्रतिविरोध असतात, हे सगळं असतं, पण कधी नव्हे इतकी शरदचंद्र गोविंद पवार यांची राष्ट्रवादी हलून गेलेली आहे. कारण मुंबईत नऊ, दहा, अकरा असे तीन दिवस बैठक होती आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काहीच आलबेल नाहीये. आणि ते किती आलबेल नाहीये तर शरद पवारांच्या साठ वर्षांच्या राजकीय कारकिर्दीतला सगळ्यात खराब काळ हा राष्ट्रवादी पाहत आहे. आणि त्यामुळे अनेक तरुण कार्यकर्त्यांनी थेट jayant patil यांनाच आव्हान दिलेलं आहे. आणि दुसरीकडे मित्र हो, हे पुढचं वाक्य अगदी काळजीपूर्वक ऐका, दुसरीकडे जयंत पाटलांचं तिकीट आर ए सी झालेलं आहे, ते कधी कन्फर्म होणार हे चार्ट बनल्यावर आपल्याला कळणार आहे. जे आपले प्रेक्षक रेल्वेने प्रवास करतात त्यांना आर ए सी आणि कन्फर्म तिकीट याच्यातला फरक कळू शकतोय. त्यामुळे जयंत पाटलांच्या तिकिटाचं नेमकं काय झालेलं आहे हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला किमान पन्नास ते साठ जागा मिळतील अशा पद्धतीचा अंदाज हा शरद पवारांनी व्यक्त केला होता निवडणुकांच्या आधी. पण निवडणुकांच्या निकालानंतर जे काही झालेलं आहे त्यामुळे स्वतः sharad pawar हे देखील हललेले आहेत. आता अनेकांना असं वाटतं की पवारांना काही फरक पडत नाही, पवारांना कोणत्या गोष्टीचा आनंदही होत नाही आणि दुःखही होत नाही, ते तटस्थ असतात. पण हे सगळं जरी खरं असलं तरी sharad pawar या नेत्यालाही एक मन आहे, एक हृदय आहे आणि एक शरीर आहे. त्यामुळे शरद पवारांना जे काही झालेलं आहे किंवा जे जाणवतंय त्याची जी काही सल आहे ही आपल्याला नुकत्याच यशवंतराव चव्हाण केंद्रामध्ये जी राष्ट्रवादीची बैठक झाली त्यामध्ये अनुभवायला मिळाली. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये jayant patil हे sharad pawar गटाचे प्रांताध्यक्ष आहेत. sharad pawar यांच्या बरोबर असलेले jayant patil हे पूर्ण तन मन धनाने आहेत का, असा प्रश्न काही लोकांना पडू शकतो. याचं कारण jayant patil यांचा स्वभाव, jayant patil यांचा शांत संयमीपणा आणि jayant patil यांचे वेगवेगळ्या राजकीय पक्षांमध्ये असलेले संबंध, ज्याला आपण अक्रॉस पार्टी रिलेशन म्हणतो, ते jayant patil यांचे खूपच अप्रतिम आहेत. ते शांतपणे बोलतात, उच्च शिक्षित आहेत, परदेशात शिकून आलेले आहेत आणि त्यामुळे कोणत्याही गोष्टीबद्दल ते हायपर होत नाहीत. पण काल मात्र त्यांना या राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये काहीसा आपला जो मूळ स्वभावाचा ढाचा आहे तो सोडावा लागला. याचं कारण काय, तर काही तरुण कार्यकर्त्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांचेही राजीनामे घ्या आणि नव्या तरुणांना संधी द्या असं शरद पवारांच्या उपस्थितीतच ही मागणी केली. आता jayant patil हे भाजपमध्ये जाणार अशा पद्धतीच्या वावड्या राजकीय वर्तुळात उठवल्या जात आहेत. त्या खऱ्या की खोट्या हे आपल्याला काळाच्या ओघात कळणारच आहे. पण म्हणून jayant patil यांच्या काही भेटीगाठी होत नाहीयेत का? तर मित्र हो, jayant patil यांच्या भेटीगाठी अगदी दिल्लीपासून ते नागपूरपर्यंत जे काही नेते आणि भाजपचे प्रमुख नेते काम करतायत राज्यात आणि देशात, या सगळ्यांबरोबरचा त्यांचा संवाद हा अधिक नीट झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. पण jayant patil यांची जी भाजपमध्ये जाण्याची जी तिकीट आहे ती आर ए सी मध्ये आहे, ती कन्फर्मही होईल. याचं कारण असं आहे की jayant patil यांचा प्रवास हा ज्या व्यक्तीच्या इच्छेनं सुरू होईल किंवा ज्या व्यक्तीच्या माध्यमातून होईल ती व्यक्ती ajit pawar नाहीये, ती व्यक्ती आहे devendra fadnavis. देवेंद्र फडणवीसांना jayant patil हे जर भाजपमध्ये आले तर ते हवे आहेत, त्यांचं स्वागत केलं जाणार आहे, त्यांना कॅबिनेट मंत्री पदही ठेवून दिलेलं आहे आणि ते ज्या क्षणाला येतील त्या क्षणाला ते कॅबिनेट मंत्री होतील. पण आता jayant patil हे काय करतायत? तर jayant patil हे एक गोष्ट करतायत, ती म्हणजे मी स्वतःहून निघत नाहीये, तुम्ही मला जायला उद्युक्त केलंय, तुम्ही मला बाहेर काढताय म्हणून मी चाललोय, अशा पद्धतीच्या वातावरणाची ते तयारी करतायत. आता हे सगळं होत असताना jayant patil आणि तरुण कार्यकर्ते जे आहेत किंवा तरुण नेते जे आहेत यांची फारशी काही वीण जी आहे ती घट्ट नाहीये. विशेषतः रोहित पवारांबद्दलही त्यांना काही रिझर्वेशन्स आहेत किंवा काही अडे आहेत त्यांच्या मनामध्ये. तीच गोष्ट rohit pawar यांच्याप्रमाणे rohit patil यांच्याबद्दलही आहे. मग या सगळ्या तरुण नेत्यांच्या मागे असलेले जे कार्यकर्ते आहेत ते जयंत पाटलांवर काहीसे नाराज आहेत. आता जयंत पाटलांच्या राजीनाम्याची ज्या वेळेला चर्चा झाली त्यावेळेला जयंत पाटलांनीही समोर सांगून टाकलं की आपापल्या जे काही लोक राजीनाम्याची मागणी करतायत किंवा जे बोलतायत त्यांनी आपापल्या भागामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षासाठी या पक्षाच्या निशाणीवर किती मतं आणली याचा उलगडा करावा, याचा खुलासा करावा आणि तो जर खुलासा सकारात्मक असेल तर राजीनामा द्यायला मी तयार आहे. हे ज्या वेळेला एखादा प्रांताध्यक्ष बोलतो त्यावेळेला तो किती उद्विग्न झालाय हे आपण समजू शकतो. आता हे उद्विग्न होण्याच्या मागचं कारण काय, तर शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे ही सदैव एकतर काही काळ वगळला तर तो एक मराठ्यांचा, संस्थानिकांचा आणि राजकीय कुटुंबांचाच पक्ष आहे असं राज्यभरात स्पष्ट झालेलं आहे. sharad pawar गेली साठ वर्ष राजकारणात आहेत, पण इतकी वाईट परिस्थिती त्यांची कधीही झाली नव्हती जी सध्या ते अनुभवत आहेत. आणि त्यामुळे त्यांच्याकडे असलेले खासदार, त्यांच्याकडे असलेले आमदार हे अस्वस्थ आहेत, कारण sharad pawar आणि सत्ता हे जणू काही एक असं समीकरण आहे की एकाशिवाय दुसरा आणि दुसऱ्याशिवाय पहिला जगू शकत नाही. आता ही जी गोष्ट आहे ही काही नेत्यांना, काही आमदारांना आणि खासदारांना अस्वस्थ करते की आपल्याकडे सत्ता नाहीये आणि त्यामुळे सत्तेत सहभागी व्हावं हा त्यातला एक महत्त्वाचा उद्देश होता. पण तो आता याचं खापर कोणावर तरी फोडायला पाहिजे आणि त्यातून jayant patil यांची जी काही शैली आहे, त्यांचं जे काही राजकारण करण्याची पद्धत आहे ही पक्षाला फारशी उपयुक्त ठरलेली नाहीये हे देखील आता स्पष्ट झालेलं आहे. मग आता प्रदेशाध्यक्ष करायचा तर कोणाला करायचा? जर समजा rohit pawar यांना केलं तर जे अजित पवारांनी केलं की जेव्हा राज्यसभा मिळाली त्यावेळेला आपल्या पत्नीलाच दिली, त्यानंतर जे पण ते करतायत ते एक तर ajit pawar, Sunil Tatkare आणि प्रफुल्ल पटेल यांच्या भोवतीच केंद्रित असलेलं सगळं कामकाज या पक्षाचं सुरू आहे. मग त्यामुळे शरद पवारांवर असा आरोप होऊ नये यासाठी rohit pawar हे काहीसे बॅकसीटवर बसतील. आणि जर रोहित पाटलांचा आपण विचार केला, जे आर आर पाटलांचे चिरंजीव आहेत त्यांचा जर आपण विचार केला तर ते खूप तरुण आहेत. त्यामुळे आत्ता राष्ट्रवादी congress पक्षामध्ये sharad pawar गटातल्या एक चर्चा जोरदारपणे सुरू आहे, ती म्हणजे ओबीसी प्रांताध्यक्ष द्यावा. आता ओबीसी प्रांताध्यक्षाचा जर आपण विचार केला तर याआधी सुनील तटकरे हे स्वतः गवळी समाजाचे आहेत, ते प्रांताध्यक्ष होते, त्याआधी छगन भुजबळ होते. छगन भुजबळ हे स्वतः माळी समाजाचे आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी congress पक्षाने कधी ओबीसींना नेता केलं नाही असं म्हणण्यात काही अर्थ नाहीये. पण या प्रत्येकाची स्टाईल वेगळी होती, प्रत्येकाची जे समर्पणाची भावना होती ती वेगळी होती. आत्ता ज्या व्यक्तीचं नाव मित्र हो मी आपल्याला सांगणार आहे, आपल्याला अनेकांना हे नाव कदाचित पटणार नाही, कदाचित ते रुचणार नाही, पण यातल्या बहुसंख्यांना हे नाव रुचेल जे शरद पवारांशी कनेक्टेड आहेत किंवा बांधील आहेत. या नेत्याचं नाव आहे जितेंद्र सतीश आव्हाड. ठाण्यातून ठाण्याच्या कळवा मुंब्रा या परिसरातून आमदार होणारे jitendra avhad यांना या वेळेला अक्षरशः धूळ चारायची म्हणून एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे ajit pawar, त्याच्या बरोबरीने ठाण्यातल्या इतर पक्षातले नेते आणि भाजपमधले काही नेते यांनी अक्षरशः खूनगाठ बांधली होती. त्यामध्ये संघातलेही राष्ट्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघातलेही काही नेते होते, काही पदाधिकारी होते, पण आव्हाड यांना धूळ चारणं हे काही जमलेलं नाही. याची कारणं एक तर त्यांचं मतदारसंघात असलेलं काम आणि दुसरी गोष्ट म्हणजे आव्हाडांनी ज्या पद्धतीत निवडणूक हाताळली आणि संपूर्णपणे आपल्या मतदार संघावर जे लक्ष केंद्रित केलं, बाहेर राज्यात काय होतंय याच्यापेक्षा आपल्या मतदारसंघात आपण निवडून येणं हे महत्त्वाचं आहे, ही जी त्यांची एक रणनीती होती ती त्यांना फायदेशीर ठरली आणि त्यांच्याच तालमीत तयार झालेल्या नजीब मुल्ला याला मात देण्यामध्ये ते यशस्वी ठरले. आता आव्हाडांचा सगळ्यात मोठा प्लस पॉइंट काय आहे तर ते शरद पवारांचे स्वामीनिष्ठ आहेत. म्हणजे आव्हाडांनी पवारांबरोबर दगाबाजी केली असं होऊ शकत नाही हे आव्हाडांना माहिती आहे आणि आव्हाडांच्या हितशत्रूंनाही माहिती आहे. त्यामुळे निष्ठेची जी काय ॲसिड टेस्ट आहे ती आव्हाड अगदी सहजगत्या पास होतील. दुसरी गोष्ट अशी आहे, हा आता आव्हाडांचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे, त्यांच्याकडे पद, सत्ता किंवा अशी काही महत्वाची पदं आली की आधीच दर्पिले असलेले आव्हाड अधिक दर्प येऊन कामाला लागतील, हे मात्र काही आपल्याला कोणाला सांगण्यासाठी ना ज्योतिषाची गरज आहे ना संशोधकाची गरज आहे. आव्हाड पक्षाला वेळ देतील याबद्दल पूर्ण सगळ्यांना विश्वास आहे, पण आव्हाडांकडे असलेला दर्प, त्यांची देहबोली आणि त्यांचं वागणं या सगळ्या गोष्टीमुळे आव्हाडांना हे पद मिळणार की नाही यावर शरद पवारांना स्वतंत्रपणे एक विचार करावा लागेल. याचं कारण असं आहे की मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये sharad pawar सर्वेसर्वा असतानाही महत्त्वाच्या पदांवर पोचायला आव्हाडांना बराच काळ प्रतीक्षा करावी लागली, कारण पद आलं किंवा खुर्ची आली की आव्हाड कसे वागतात हे तुम्हा आम्हा कोणापेक्षाही शरद पवारांना अधिक जास्त चांगलं कळतं. आणि जसं आव्हाड म्हणतात की ते माझा राजकीय बाप आहेत, हे अगदी खरं आहे. मग एखाद्या वडिलांना मुलाच्या गुणांची आणि अवगुणांची जर काळजी नसेल किंवा माहिती नसेल असं आपण कसं म्हणणार? पण या क्षणाला पक्षाची होणारी पडझड, पक्षाकडे नेत्यांनी फिरवलेली पाठ आणि सत्तेसाठी सोडून गेलेले सहकारी, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आव्हाड मात्र आपल्या स्वामी बरोबर स्वामीनिष्ठेने राहिलेले. ते वंजारी समाजातले आहेत, डॅशिंग आहेत, समाजातल्या तळागाळातल्या कुठल्याही म्हणजे दलिताच्या झोपडीत जाण्यापासून ते अंबानींच्या अँटालियापर्यंतचा प्रवास आणि अगदी अमिताभ बच्चनच्या प्रतीक्षा किंवा जलसापर्यंतही जाऊ शकतो इतका आव्हाडांचा आवाका आहे. ते त्यांना असलेलं भाषेचं ज्ञान, त्यांना असलेलं तंत्रज्ञानाची जाण, पण मंत्री असताना मोबाईलने केलेला किंवा ट्विटरने केलेला त्यांचा घात हाही पक्षातले काही कार्यकर्ते विसरलेले नाहीयेत. सतत टेकसॅवी किंवा सतत फोनसॅवी असलेले आव्हाड हे पक्षातल्या कार्यकर्त्यांना किती वेळ देणार हाही एक दुसरा भाग आहे. jayant patil यांच्याबद्दल असलेली नाराजी ही जर वाढत गेली तर आव्हाडांसारखा एक नेता हाच शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी एक आशेचा किरण ठरू शकतो. पण त्यासाठी आव्हाडांना बदलावं लागेल, कार्यकर्त्यांमध्ये जावं लागेल. बघा, जे आतापर्यंत जे सगळे प्रांताध्यक्ष होते राष्ट्रवादीचे, ते सगळे प्रांताध्यक्ष हे लोकांमध्ये जाणारे, लोकांशी कनेक्ट असलेले, मतदारसंघात प्राबल्य असलेले असे आहेत. jayant patil हे स्वतः यावेळेला जेव्हा निवडून आलेले आहेत त्यावेळेला त्यांचा निव त्यांचा जो विजय आहे हा देखील तितका देदीप्यमान नाहीये आणि त्यामुळे jayant patil यांना आत्ता पक्षातल्या नाराजीमुळे बाहेर जावं लागतंय असं एक वातावरण बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये राष्ट्रवादीतली काही मंडळी आहेत. आता या सगळ्यांना यश येऊन jayant patil हे पक्षातून बाहेर जाणार का, तर त्यासाठीची बऱ्याचशी जी नेट प्रॅक्टिस आहे ती जयंत पाटलांनी पण पूर्ण केलेली आहे, याची खात्रीलायक माहिती आपल्याकडे आहे. आता यासाठीच्या काही गोष्टी विचारण्यासाठी आपण जयंत पाटलांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाहीये. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनी जर आपल्याला भेटीसाठी बोलावलं, त्यांच्याकडे जे काही सांगायचंय ते त्यांनी सांगितलं तर आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून जर jayant patil बाहेर गेले तर ते devendra fadnavis आंच्या माध्यमातून भाजपमध्ये जातील. तिथे त्यांचं कॅबिनेट मंत्रीपद कन्फर्म आहे आणि ते जवळपास आर ए सी आहे, ते कन्फर्म होण्यासाठी थोडी प्रतीक्षा त्यांनाही करावी लागणार आहे, कारण सत्तेचा चार्ट बनतोय. आता जो सत्तेचा चार्ट बनतोय, आपल्यापैकी अनेक जण रेल्वेने प्रवास करतात आणि त्यांना आर ए सीमध्ये असलेलं तिकीट वेटिंगला कसं जातं आणि त्यासाठीचा चार्ट बनेपर्यंत प्रतीक्षा कशी करावी लागते, गाडी सुटायच्या आधी चार्ट किती वेळ बनतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण सगळेच रेल्वेचे प्रवासी आहोत. आता हा जो आर ए सीमधलं जे तिकीट आहे ते कन्फर्म कोण करणार आणि बर्थ कुठला मिळणार हे devendra fadnavis ठरवणार आहेत, कारण या संपूर्ण प्रवासामध्ये ajit pawar यांच्याबरोबरचा प्रवास करत असताना एक सहप्रवासी जो जयंत पाटलांसारखा आहे अजितदादांशी ज्याचं बिलकुल पटत नाहीये किंवा त्याला ते जमत नाहीये पटवून घेणं, असा एक प्रवासी devendra फडणवीसांना हवाय. आणि devendra fadnavis काय करतायत तर अजितदादांसाठी ते पर्याय म्हणून जयंत पाटलांना निवडतायत आणि दुसरीकडे नाराज झालेल्या एकनाथ शिंदेंसाठी किंवा त्यांच्या समोर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या वाघाला कसे दाणे टाकतायत हे देखील आपण सगळेच पाहतोय. यावरचा माझा थोडासा विस्तृत व्हिडिओ लवकरच मी घेऊन येणार आहे. त्यासाठी काही मंडळींना भेटून त्यातली जी काही माहिती आहे ती माहिती अगदी आतली माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, jayant patil यांचं तिकीट आर ए सी झालेलं आहे, ते लवकरच कन्फर्म होईल आणि त्यांना बर्थ मिळेल, हे माझं जे म्हणणं आहे ते आपल्याला पटतंय का? devendra fadnavis हे जितक्या झपाट्यानं प्रशासकीय विकासाच्या आणि कामांच्या मागे लागलेले आहेत त्याहीपेक्षा झपाट्यानं ते आपल्या मित्रपक्षांचा कार्यक्रम करण्याच्या प्रक्रियेलाही लागलेले आहेत. आपल्याला बदललेले devendra fadnavis हे दोन्ही पातळीवर अनुभवायला मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, devendra फडणवीसांची बदललेली खेळी आणि त्यांची देहबोली ही नेमकी तुम्ही कशी समजून घेताय? आणि jayant patil हे राष्ट्रवादी सोडतील का? आव्हाड नवे प्रांताध्यक्ष असतील का? याबद्दल आपलं काय मत आहे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे, shiv sena एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी congress sharad pawar गट आणि राष्ट्रवादी congress ajit pawar गट, त्याचप्रमाणे भाजप, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सगळ्या पक्षांशी आपला परिचय असला तरी कोणत्याच पक्षाची आपली बांधिलकी नाही. त्यामुळे रोज घडणाऱ्या बातम्या, रोज घडणाऱ्या गोष्टी या जितक्या होतील तितक्या यथाशक्तीने अगदी निष्पक्षपणे आणि थेट अचूक बिनधास्तपणे आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही बांधील आहोत. आपण दिवसागणिक आमच्या सबस्क्रायबरची संख्या वाढवताय, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
अशाच यशासाठी आम्ही पुन्हा एकदा आपल्याला आर्जव करतोय. आपण जर टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला धन्यवादच आहेत. आणि त्याच वेळेला तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या आप्तस्वकीयांना आणि प्रियजनांनाही सांगा की जेणेकरून त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातल्या ताज्या घटना घडामोडी एका वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील. मित्रांनो, पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आमच्याशी कनेक्ट राहा. धन्यवाद.